उमरखेड महागाव विधानसभेमध्ये प्रचाराला अतिशय वेग आला आहे आणि प्रत्येक अ, पक्षाचे उमेदवार जे आहेत ते अ, मोठ्या प्रमाणात अ, प- प्रचाराला अ, लागलेले आहेत आणि अशातच बंदी भागामध्ये आज दौऱ्यासाठी आले आहेत अ, आपले महायुतीचे अ, उमेदवार किसनराव मारुतराव वानखेडे. आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया कशा प्रकारे त्यांना या मतदारसंघामध्ये अ, प्रतिसाद मिळत आहे. कसा प्रतिसाद मिळत आहे आपल्याला?
आम्ही सकाळी सात वाजेपासून प्रचाराला निघालो आहे. या बंदी भागामध्ये निघत असताना आणि प्रचार करत असताना अनेक स्त्रिया आम्हाला भेटत आहेत आणि त्या म्हणत आहेत की आम्ही आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे पंधराशे रुपये भेटले त्यांना मतदान करणार आणि त्यांचं जे काही चिन्ह असेल त्या चिन्हावरच फक्त आम्ही मतदान करणार, अशा प्रकारची त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहात?
उमरखेड विधानसभा मतदारसंघ हा भौगोलिक दृष्टीने अतिशय चांगला आहे. ह्या ठिकाणी पेनगंगा नदी आहे, पूस नदी आहे, दोन्ही नदीला भरपूर पाणी असते. दोन्ही नदीच्या वरच्या साईडला धरणे आहेत आणि ते मुबलकप्रमाणे पाणी शेतीला मिळावं त्या दृष्टीने पर्यंत पाणी जाण्याचा प्रयत्न आणि मोठ्या प्रमाणात ऊसाचं पीक किंवा इतर पीकसुद्धा मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे कसं येईल त्यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करील. तसंच या ठिकाणी बंदी भाग आहे. बंदी भागामध्ये स्वातंत्र्याच्या काळानंतरसुद्धा आजसुद्धा चांगल्या प्रकारे रस्ते होऊ शकत नाहीत, कारण ते पेनगंगा अभयारण्य अभयारण्य म्हणून निर्मिती झालं आहे. त्या ठिकाणी रस्ते करता येत नाहीत, परंतु त्या ठिकाणी कुठला तरी एखादा मार्ग काढून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्यांना रस्ते करता येतील याबद्दल मी विधानसभेमध्ये प्रश्न मांडेल.
अ, उमरखेड.